चला नमस्कार, मी पुण्याहून शोभा गायकवाड. मस्त आज नवरात्री निमित्त तुम्हाला छान असं साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. तर मस्त बनारसी साड्या असणार आहेत. तर लाईक होऊन जाऊ द्या व्हिडिओला पटापट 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 फटाफट फटाफट व्हिडिओला लाईक होऊन जाऊ द्या.
लाईक करा व्हिडिओला, like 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 share subscribe, like share subscribe पटकन करा. लाईक करा व्हिडिओला. मस्त नवरात्री निमित्त खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आज. मस्त बनारसी साड्या, बनारसी लुक येणार आहे. ते शिंजो घेणार ना, ते हे पण घेऊन या, डाळिंब आणि डाळिंब डाळिंब. तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू आहे, राजगिऱ्याचे लाडू. लाईक हार्ट झाले पाहिजेत बनारसी साडीसाठी. आता नवरात्र येत आहे, नवरात्रीसाठी खूप सुंदर असं साड्यांचं भन्नाट कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर पटापट पटापट जॉईन व्हायचंय आणि लाईक करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय. Like share subscribe. Like करायला पैसे लागत नाही, लाईक करायला पैसे लागत नाही. स्क्रीनवर 2 वेळेस टॅप केलं की लाईक होतं. एवढे आपल्या भारतातले महाराष्ट्रातले लोक कंजूस आहेत का? लाईक करायला तर पैसे लागतात का? नाही ना, नाही ना. मग अरे आपण इंडियातले लोक आहोत, महाराष्ट्रातले माणसं आहोत. लाईक करायला तर काय पैसे लागतात का? Like share subscribe, like share subscribe, पटापट पटापट लाईक करायचं आहे. वाव, असं साड्यांचं कलेक्शन असणार आहे मैत्रिणींनो. मस्त कलेक्शन आहे, सुंदर कलेक्शन, नवरात्री स्पेशल, स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त असं कलेक्शन आहे, सुंदर. अगोदर तुम्हाला छान असं साड्यांचं रंग दाखवते अगोदर तुम्हाला मी रंग. मस्त असं बनारसी साड्या आहेत, मस्त असं बनारसी साड्या आहेत. बनारसी साड्यांचा हा पहिला कलर आहे.
बनारसी साडीची पहिला कलर आहे बघा, मस्त असा बेबी पिंकच आहे हा, बेबी पिंकच आहे हा, बेबी पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर आहे. मस्त भरजरी साडी आहे. पदर याचा फुल भरलेला आहे, फुल पदर भरलेला आहे. मी तुम्हाला एक साडी नंतर ओपन करून दाखवते. आणि साडीची किंमत पण रिझनेबलच आहे मैत्रिणी. साडी हा आहे बेबी पिंक कलर, दुसरा असणार आहे wow wine colour, wine colour आहे, वाईन कलर, मस्त असा वाईन कलर. प्राइस याची असणार आहे 1270 रुपये ताई, फक्त 1270. All Maharashtra free shipping, all Maharashtra free shipping, फक्त 1270 रुपये. मस्त साडी आहे. दुसरा कलर आहे बघा, मस्त असा डिसेंट कलर आहे, एकदम डिसेंट कलर आहे, मस्त डिसेंट कलर आहे. वाव आहे, वाव, खूप सुंदर पीस आहे, खूप सुंदर आहे. तसंच जाणार आहे. पल्लू पोर्शन हा असा असणार. मी एक साडी ओपन करून दाखवते. 1270, all Maharashtra free shipping, 1270, all Maharashtra free shipping. Fluorescent colour, fluorescent colour आहे बघा, किती सुंदर कलर आहे म्हणजे फ्लोरोसंट कलर. आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, कसंही, आणि वॉशेबल आहे, धुवू शकता तुम्ही साडी मस्तपैकी धुवू शकता, वॉशेबल आहे. आता एक साडी तुम्हाला मी ओपन करून दाखवते, कोणती दाखवू सांगा साडी. हा, याच्यामध्ये आणखी दोन कलर आहेत. वाव, हा तर कलर बघूया, भन्नाटच आहे. हा कलर बघूया, फक्त 1270, ओनली 1270. मस्त साडी आहे, मस्त साडी आहे. कलर कोणता हा? Chintamani colour, sky colour, sky blue colour, Chintamani colour. आणि त्याच्यातलाच थोडासा फेंटमध्ये जाणार आहे. त्याच्यातलाच आता जो चिंतामणी दाखवला डार्कमध्ये, त्याच्यातलाच थोडासा फेंटमध्ये हा बनारसी जाणार. सुंदर लुक, सुंदर, फक्त 1270, फक्त 1270, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. मस्त टसल्स वगैरे असणार आहेत, मस्त कलर, मस्त फॅब्रिक, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, सुंदर साडी असणार आहे. तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवते.
असल आहे ना, वाव, फुल भरलेली आहे, फक्त 1270 रुपये. फुल साडीचा पदर बघून घ्या. हा हा साडीचा पल्लू आहे. हे टसल्स आहेत, साडीला टसल्स असणार आहेत. हा पल्लू पोर्शन आहे. विविंग बघून घ्या, पूर्ण विविंग आहे साडी. उलटी उलटी दाखवते तुम्हाला, ही उलटी पूर्ण साडीवरती विविंग असणार आहेत. आणि साडीचा पदर असा पूर्ण भरलेला आहे पूर्ण. खूप सुंदर पीस आहे हा, खूपच सुंदर आणि भन्नाट पीस आहे. आणि सॉफ्ट आहे फॅब्रिक, मस्त चापून चोपून बसते साडी. साडी मस्त चापून चोपून बसते. पटकन बुकिंग करायची आहे. Wow, 1270 all Maharashtra free shipping. 1270 all Maharashtra free shipping. माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का? 1270, 1270 all Maharashtra free shipping. 1270 all Maharashtra free shipping. 1270 all Maharashtra free shipping. आणि याचं पूर्ण साडीवरती बुट्टी असणार आहे. हा वर हे आहे ती वरची बॉर्डर आहे आणि निऱ्याला ही बॉर्डर आहे. खालून निऱ्याला ही बॉर्डर येते, निऱ्याला ही बॉर्डर येते. मस्त साडी आहे. ऑल ओव्हर साडी अशी भरलेली आहे. ऑल ओव्हर ही साडी अशी भरलेली आहे. हा नेसता पदर बघा, एवढाच आहे, एवढाच आहे नेसता पदर एवढाच आहे. आणि ही ह्याचा ब्लाऊज आहे की नाही सुंदर, मस्त विविंग मध्येच आहे, विविंग मध्येच आहे. बुट्टी आहे छोटी छोटी प्लेन आणि बॉर्डरला ही अशी हाताच्या बॉर्डरला येते. अशी सुंदर साडी असणार आहे. पटकन बुकिंग करा. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग असणार आहे, फक्त 1270 रुपये. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग, फक्त 1270, फक्त आणि फक्त 1270. बनारसी सिल्क साडी आहे, बनारसी सिल्क मस्त साडी आहे, सुंदर साडी. हा पदर असणार आहे. ऑल ओव्हर साडी ही फुल अशी भरलेली आहे, फुल अशी भरलेली आहे.
मस्त साडी असणार. 1270, फुल साडी भरलेली असणार. मस्त सुंदर क्लास साडी, क्लास साडी आहे. मग प्राइस काही जास्त नाही, फक्त 1270. पटकन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला 7276177250 वरती जायचं आहे आणि पटकन बुकिंग करायचं आहे. हा ब्लाऊज पीस आहे, पटकन बुकिंग करा. चला, कलर पुन्हा एकदा मी दाखवते. हा चिंतामणी कलर आहे, चिंतामणी कलर आहे, चिंतामणी कलर आहे. पटकन बुकिंग करायची आहे. हा चिंतामणी कलर आहे आणि हा असणार आहे चिंतामणी मधलाच पण फेंट कलर आहे. बघा, बनारसी साड्यांमध्ये ना शक्यतो, बनारसी साड्यामध्ये शक्यतो फेंट कलर येत नाहीत. खूप सुंदर असा डिसेंट कलर आलेला आहे, सुंदर असा डिसेंट कलर आलेला आहे. मस्त चिंतामणीमध्ये फेंट कलर आलाय. 1270, पटकन बुकिंग करायची आहे. दुसरा असणार आहे हा कलर जो थोडा ग्रीनिश आहे, ग्रे ग्रीनिश आहे. ग्रीन कलरमध्ये ग्रे कलर मिक्स आहे. खूप सुंदर आहे, टू टोन मध्ये आहे. आता बघा, तुम्हाला ह्याला लागणार आहे नवरात्रीला ग्रे कलर भेटणं खूप मुश्किल आहे, ते पण बनारसी साड्यांमध्ये ग्रे कलर भेटणं खूप मुश्किल आहे, फक्त ते पण बनारसी साड्यामध्ये. मस्त साडी आहे, ग्रीन ग्रे टू टोन मध्ये जाणार आहे. पटकन बुकिंग करायची आहे. आणि हा असणार आहे pink colour, baby pink colour. मस्त साडी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायची आहे.
हा पण पिंक कलरच आहे. पिंक कलरचे दोन सेड आले. खूप सुंदर असं आहे साड्यांचं हे. हा फ्लोरोसंट आहे. हा फ्लोरोसंट आहे. हा पण बनारसीमध्ये खूप सुंदर रिअर येतात. हा कलरही फ्लोरोसंटमध्ये रिअर येतात कलर. चला, आणि हा कोणता आहे? Wine colour. Wine colour बघा काय कलर आहे, सुंदर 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 काय म्हणतात तर यालाच म्हणतात बघा. मस्त बनारसी सिल्क 1270, फक्त 1270. All Maharashtra free shipping, all Maharashtra free shipping. ही बघा खालती निऱ्यामध्ये येणारी डिझाईन आहे. पूर्ण साडीवरती ऑल ओव्हर अशी बुट्टी असणार आहे. मस्त साडी आहे, सुंदर साडी आहे. भरगच्च पदर भरलेला आहे. हे बघा, हा पूर्ण पदर जाणार आहे प्युअरमध्ये आणि सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे. नेसायला एकदम चापून चोपून साडी बसते ही. खूप सॉफ्ट आहे. पटकन बुकिंग करा. 7276177250 वरती जायचं आणि पटकन बुकिंग. फक्त 1270, फक्त आणि फक्त 1270. पटकन बुकिंग करायची आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिले दाखवले त्याच्यावरती स्क्रीनशॉट घ्यायचा आणि फक्त 1270ला बुकिंग करायची. आता बघा हेवीमध्ये आहे, थोडंसं हेवीमध्ये आहेत. ते 1270चे आहेत. ह्याची रेंज थोडी हेवी आहे, पण साड्या पण सुंदरच आहेत. त्या तर सुंदरच आहेत, त्याच्याबद्दल त्या पैशाच्या मानाने त्या खूप सुंदर आहेत. आणि हे बघा, ही सुंदर मस्त सॅटिनमध्ये, तो बनारसी सिल्कमध्ये जातो आणि ही बनारसी सॅटिन सिल्कमध्ये जातो. बनारसी सॅटिन सिल्क अतिशय सॉफ्ट, कसंही वापरा, धुवा, वॉशेबल साड्या आहेत या. तुम्ही याला मशीननी धुवा किंवा हाताने धुवा, पण जरा धुताना थोडं व्यवस्थित घसा घसा ब्रशने घासाल तर कोणतीच साडी किती पण महागाची घ्या, साडी खराबच होणार. ब्रशने घासायच्या साड्या नाही आहेत त्या. व्यवस्थित सॉफ्ट अशा हलक्या हाताने तुम्ही घालून धुवू शकता. मस्त सॅटिन सिल्कमध्ये साडी असणार आहे, खूप सुंदर साडी असणार आहे. मस्त पीस आहे हा, बनारसी साडीचा आहे, बनारसी आहे. वाव आहे वाव, खूप सुंदर लुक आहे या साडीचा. खूप डिसेंट आहे, खूप सुंदर आहे बघा. विविंग इतकी हाताला नाजूक आणि खूप सिंपल सोबर आणि हाताला पण असं एकदम सॉफ्टनेस आहे. खूप सुंदर साडी असणार आहे. एक साडी ओपन करून दाखवते, पहिले कलर बघून घ्या. हा जातोय पीच कलर, पीच कलर. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त एक मिनिट, 1539 रुपये, 1539 रुपये, 1539 rupees, 1539 rupees, 1539 रुपये फक्त. All Maharashtra free shipping, all Maharashtra free shipping. खूप सुंदर पीस आहे, peach colour, all Maharashtra free shipping, 1539 रुपये. पटकन हेवी आहेत, थोड्या हेवी आहेत, डिसेंट आहेत. हे बघा. लेव्हेंडर कलर आहे की नाही? भन्नाट कलर. हा कलर तर एवढा म्हणजे भेटत नाही आहे, शक्यतो हे कलर भेटत नाही. लेव्हेंडर कलर खूप सुंदर कलर आहे मैत्रिणी. बनारसी. चिंतामणी कलर, चिंतामणी कलर खूप सुंदर, खूप सुंदर कलर आहे. पटकन बुकिंग करायची आहे. याच्यामध्ये चार कलर आहेत, Chintamani colour, lavender colour, peach colour आणि हा असणार आहे पॅरट कलर म्हणा किंवा मेहंदी कलर म्हणा. ह्याला मेहंदी कलरच म्हणू शकतो आपण. मेहंदी कलर आहे हा, मस्त कलर आहे, सुंदर सुंदर सुंदर. काय म्हणतात तर ह्याला म्हणतात डिसेंट आहे, खूप सुंदर लुक आहे. लग्नामध्ये का कोणत्या मंगल कार्यामध्ये मस्त मस्त आणि मस्त साडी आहे, खूप सुंदर. फक्त या साडीची किंमत असणार आहे तुम्ही कोणत्याही, आणि हा पीस आहे तो शोरूम पीस आहे सर्व, खूप सुंदर आहे. तुम्ही बाहेर मार्केटमध्ये हे 2000 प्लस साड्या आहेत. 2000 प्लसची साडी तुम्हाला फक्त 1539ला मिळते, फक्त 1539ला. खूप सुंदर बनारसी आहे, मस्त सॅटिन सिल्कमध्ये साडी जाणार आहे. सॅटिन सिल्क एक ओपन करून दाखवते. खूप सुंदर आणि डिसेंट कलर आहे. चला मी तुम्हाला मस्त लेव्हेंडर कलरच ओपन करून दाखवते. लेव्हेंडर कलर ओपन करून दाखवते. वाव, मी पण आजच बघते साडी ओपन करून, कारण साड्या सर्व गेल्या, त्यातले कलर भरपूर गेले, ते चारच कलर राहिलेले आहेत. काय साडी आहे बघा, वाव कलर आहे, वाव. सुंदर साडी, लग्नात वगैरे एकदम खतरनाक. पूर्ण जरी विविंग आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली. फक्त 1539 रुपये, फक्त 1539. साडीसाठी लाईक हार्ट झाले पाहिजे मैत्रिणी, साडीसाठी लाईक हार्ट झाले पाहिजे, साडीसाठी लाईक हार्ट झालेच पाहिजे.
साडीसाठी लाईक हार्ट झाले पाहिजे. साडीसाठी लाईक हार्ट झाले पाहिजे. खूप सुंदर साडी असणार आहे. वाव, काय दिसाल ना तुम्ही. आता नवरात्र येते, नवरात्रमध्ये लागतायत ह्या साड्या किंवा लग्न कार्यामध्ये तर काय साडी सुंदर दिसणार आहे. फक्त 1539 रुपये. ऑल ओव्हर साडी भरलेली आहे. विविंग साडीची विविंग बघा, साडीची विविंग बघून घ्या पदराची. एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. बाजूनी पाठीमागून एकदम सॉफ्ट आहे, न टोचणारी नाही होणार. खूप सुंदर अशी साडी असणार आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी विविंग, पूर्ण बनारसी सिल्क आहे. बनारसी सिल्क असणार आहे, बनारसी सिल्क असणार आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी, खतरनाक साडी आहे, खतरनाक, खूप सुंदर आहे, मस्त साडी असणार आहे. पटकन बुकिंग करायचं. ब्लाऊज आणि हा पदर आहे, हा पदर आहे. ऑल ओव्हर ब्लाऊज साडी असणार, ऑल ओव्हर साडी. आणि हा नेस्ता पदर आहे, हा नेस्ता पदर आहे, तो पण प्लेन नाहीये, असा येणार आहे. नेस्ता पदर हा असा येणार आहे. काय आहे उर्दूमध्ये, कोण काय लिहितंय? हा नेस्ता पदर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे, आणि हे ब्लाऊज पीस येते. पूर्ण साडी भरलेली असल्यामुळे ही ब्लाऊज पीस येते आणि बॉर्डरला हाताला ही अशी डिझाईन येणार आहे. सुंदर हातावरती डिझाईन अशी येणार आहे. सुंदर साडी आहे, सुंदर साडी आहे, क्लास साडी आहे, क्लास. पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे, 7276177250 वरती जायचंय आणि बुकिंग करायची आहे. म्हटलं कलर बघून घेतले ना, हा लेव्हेंडर कलर, हा लेव्हेंडर कलर, हा लेव्हेंडर कलर आणि दुसरा असणार आहे हा मेहंदी कलर, चिंतामणी म्हणा, स्काय ब्ल्यू कलर म्हणा. आणि हा असणार आहे पीच कलर. मस्त असे कलर आहेत, सुंदर असे कलर आहेत. पटकन बुकिंग करा, कारण ऑलरेडी सर्व बनारसी साड्या दाखवून झालेल्या आहेत. एक पीस राहिला आणखी, फक्त एकच पीस आहे, तो तुम्हाला दाखवते. एकच पीस राहिला आता, एकच पीस राहिला, ओपन नाही करणार आहे, फक्त अशीच दाखवते. वाव आहे, वाव. याची किंमत असणार आहे 1480 रुपये. एकच पीस राहिलाय, बनारसीमध्ये आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर लुक देणार आहे. बनारसीमध्ये आहे, बनारसी सिल्कमध्ये जाते, सॉफ्ट आहे, खूप सुंदर आहे. फक्त 1480 रुपये, सॉरी 1460 रुपये. All Maharashtra free shipping. Chintamani कलरच आहे. पटकन बुकिंग करायचं आहे आणि बुकिंग करून व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे आणि बुकिंग करून साडी तुमच्यापर्यंत. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात येणार आहे. सणवार येत आहेत, नवरात्र येते, नवरात्रीसाठी खूप सुंदर साड्या लागतात मैत्रिणींनो, मस्त साड्या आहेत. पटकन बुकिंग करा आणि बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे 7276177250 वरती जायचं आहे. साड्या दाखवण्यासारखे भरपूर आहेत. उद्याच्या लाईव्हला मी दुसऱ्या साड्या दाखवते तुम्हाला. खूप सुंदर डिसेंट साड्या आलेल्या आहेत, मस्त भरजरी आहेत. आता नवरात्रीसाठी आपल्याला लागणार आहेत, तर पटकन बुकिंग करा. चला बाय, चलो बाय. जास्त नाही लाईव्ह घेत आहेत, कारण आता दिवे लागायचा वेळ झालेला आहे आणि कस्टमर समजा साड्यांचं दुकान ओपन आहे म्हटलं बायका येतात. चलो बाय, नमस्कार. रेकॉर्डिंग पाहायचं आहे आणि रेकॉर्डिंग पाहून साड्या बुकिंग करायच्या. आणि विशेष म्हणजे विश्वास ठेवा, कारण खूप सुंदर साड्या आहेत. आतापर्यंत ऑनलाईन भरपूर नाशिक सांगलीपर्यंत साड्या गेलेल्या आहेत. नाशिक, सांगली, मुंबई, वरळी, बोरिवली इथपर्यंत साड्या, सगळीकडे साड्या माझ्या ठाण्याला गेलेल्या आहेत, ऐरोलीला गेलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी साड्या गेलेल्या आहेत. खूप सुंदर कलेक्शन असतं आपल्याकडे, रिजनेबल रेटमध्ये विशेष म्हणजे असतं. त्याच्यामुळे पटकन बुकिंग करायचं आहे आणि बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे 7276177250 वरती जायचं आहे आणि बुकिंग करायची आहे मैत्रिणींनो. चला बाय, नमस्कार. रेकॉर्डिंग पहा वाटलंच तर. खूप सुंदर असं ऑप्शन आहे बनारसी साड्यांचं. आता नवरात्रीसाठी लागणार आहे, दररोज एक साडी आपल्याला लागणार आहे. कलर भन्नाट आहेत, कलर भरपूर अवेलेबल आहेत, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मी उपलब्ध करून देऊ शकते. चला बाय, नमस्कार.